नमस्कार, मी जनहित लोकशाही पार्टी अध्यक्ष अशोक अल्हाट. आज एकशे पंच्याण्णव junnar विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे आमचे आदरणीय दादाजी सत्यशील दादा शेरकर हे निवडणुकीसाठी उभे आहेत. junnar तालुक्याच्या या विकासामध्ये सत्यशील दादांच्या घराचं योगदान उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. या junnar तालुक्याचा विकास करण्यामध्ये आदरणीय निवृत्ती सेठ शेरकर, सोपानदादा शेरकर आणि आता सत्यशील दादा शेरकर यांचं योगदान फार मोलाचं आहे. इथला दलित असेल, पददलित असेल, मागासवर्गीय, विमुक्त भटका, विमु ओबीसी आणि अल्पसंख्याक या समाज घटकांचं काम दादांच्या माध्यमातून आणि त्यांच्या मागच्या दोन पिढ्यांच्या मध्ये जे काम त्यांच्या हस्ते झालेलं आहे ते वाखाण्याजोगं काम आहे. या तालुक्याचा विकास, इथल्या समाज बांधवांचा विकासमध्ये त्यांचा फार मोठा हात आहे आणि म्हणून या विधानसभेमध्ये सुशिक्षित असणाऱ्या दादांना आपल्याला विधानसभेमध्ये पाठवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून इथल्या मातंग समाज, मुस्लिम समाज, दलित समाज, ओबीसी समाज या सर्व समाज घटकांचं मतदान दादांना होणं फार आवश्यक आहे. या मतदारसंघामधून मी असं आवाहन करेल की दादांना आपल्याला भरघोस मतदान द्यायचं आहे आणि इथल्या या junnar तालुक्याचा विकास दादांशिवाय कोणी दुसरं करू शकत नाही. दुसरे जे उमेदवार आहेत ते उमेदवारांचं काम अगदी नगण्य आहे आणि म्हणून या तालुक्याच्या विकासामध्ये शेरकर घराण्याचं काम मोठं असल्यामुळे मी माझ्या सर्व दलित बांधवांना, मातंग बांधवांना, ओबीसींना, अल्पसंख्याक यांना परत एकदा कळकळीची विनंती करतो आणि जनहित लोकशाही पार्टी हा एक पक्ष माझा, त्याच्यामध्ये असणारे सर्व उपेक्षित बहुजन समाज घटकाचं मतदान दादाला जास्तीत जास्त प्रमाणात करून घेण्यासाठी आणि हा सांगावा सांगण्यासाठी मी खास करून आज junnarमध्ये येऊन पूर्णपणे ताकदीने दादांच्या सोबत आहे आणि दादांना आमचा सर्वांचा जाहीर पाठिंबा आहे. जय हिंद.